अंबरनाथमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वैद्यकीय शिबिर आयोजित करण्यात आले. पूर्वेच्या नवरेनगर परिसरातील साई सिटी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर येथे शिवसेनेचे विभाग प्रमुख मिलिंद गान आणि चंदा गान यांच्या पुढाकाराने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. यावेळी परिसरातील शेकडो नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आरोग्य तपासणी केली. याच ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला.
आज नऊ तारीख माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. माझा वाढदिवस पाच तारखेलाच झाला, परंतु चारला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पाचला अरविंद वाळेकर आणि नऊला एकनाथ शिंदे साहेब असा हा सप्ताह असतो. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जो जोश येतो, कार्यकर्त्यांना नागरिकांना काय हवंय, नागरिकांना सुखसुविधा मिळवून देण्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीपोटी एक आरोग्य शिबिर या सिटी हॉस्पिटलमध्ये माननीय नवरेनगरचे विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी हे सिटी हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि महिला आघाडी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा एक मूळ गाभा शिवसैनिकांमध्ये रुजलेला आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला जो कानमंत्र आहे, त्यामुळे आम्ही कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अंबरनाथकरांची सेवा कशी होईल त्यासाठी आम्ही झटत असतो.